सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळ आहे अपुरी विद्या परिपूर्ण करणे एक दिवस स्वामी महादायसाला म्हणतात वाया मी गावी असं त्यांना उंच ते कडीवर मोठ्या भिंती असलेला मोठा वाडा त्याच्या काठाकाठाने त्या परिसरातून चाललो होतो तो त्या वेळेस आम्ही गुडघ्यापर्यंत लांब बस एक वस्त्र कंबरेला व हो एक वस्त्र वस्त्रश्रीमुकुटावर असे परिधान केले होते त्याच रस्त्याने जात असं त्यांना आम्हाला चिलच कृपाणी महाराजांचे शिष्य उधळीनाथ यांनी वरच्या मजल्यावरून पाहिले व त्यांच्या शिष्याला आम्हाला बोलवण्यास पाठविले आम्हालाही तिथे जाण्याची इच्छा होतीच त्यांच्या विनंतीचा स्वीकार करून आम्ही तिथे गेलो परंतु ते राजाचे गुरु राजगुरू असल्यामुळे सोपाळ्यावर बसलेले होते आम्हाला पाहिल्याबरोबर उधळीनाथ म्हणतात के बापेया इतका धडधाकट आणि सुंदर असलेला देह यावर तुम्ही दुर्लक्ष का केले अशी अवस्था का स्वीकार केली रे बाहेया देहावर का उदास झाले म्हणून ते डोलणाऱ्यावर बसूनच नेत्राच्या द्वारे आपल्या सामर्थ्याने विद्येचे संक्रमण करू लागले परंतु विद्येचे संक्रमण काही हो नমতে मग उधळीनाथ मनामध्ये विचार करतात की हा पुरुष्टी ती हट्टी आहे मी विद्या देतो पण याचा स्वीकारण्याचा विचार काही दिसत नाही मग ते झोपाळ्यावरून खाली उतरले खाली बसले व आम्हाला तिथेवर बसायला टाकले पायात घुसलेले गवताचे तो काटे काढले व स्वतःच्या हाताने काटे कुसळे अंगार घुसलेले वेचून काढले नखाच्या द्वारे श्रीमुटाचे केसविंचरूंवर उचुडा बांधला ओले वस्त्र करून सर्व अंगाला रक्ताचे गोठलेले पुसून काढले व हात सोडून विनंती करून मग म्हणतात की माझ्याकडे वयस्तंभिनी म्हणजे वयाला तिथे थांबवणारी विद्या आहे म्हणजे अंगावर पडत नाही तर म्हणजे केस पांढरे होत नाही व हजार वर्षांचे आयुष्य मिळते तेव्हा माझी ही विद्या तुम्ही स्वीकार करा तेव्हा आम्ही त्यांच्या विद्येचा स्वीकार केला ही लीळा सांगून झाल्यावर महादायसा स्वामींना म्हणतात की देवा तुम्ही त्यांच्या विद्येचा स्वीकार केला असता उधळीनाथांना काय दिले तेव्हा स्वामी म्हणतात की बाई त्यांची विद्यारी पूर्ण होती ते आम्ही स्वीकारून पूर्ण केली हेच देणे झाले एक दिवस स्वामी दादोसांना म्हणतात की महात्मे हो तुम्ही श्री प्रभू बाबांचे दर्शन का घेता दादोस म्हणतात ते आमचे परमगुरु म्हणून स्वामी म्हणतात ते भट्टोबासांचे परमगुरु तुमचे परमगुरु ते काटोलला आहेत अशा परमगुरूंचे या लेळेमध्ये श्रेष्ठत्व प्रतिपादन केले दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे की स्वामींची लेळा आपल्याला एक वेगळाच आदर्श देते ते म्हणजे स्वामी फुकट कुणाचे काहीच घेत नाही आणि दुसरे म्हणजे चांगल्या पुरुषांच्या ठिकाणीचं दान करावे हा आदर्श उधळीनाथांचा घ्यावा जेव्हा आपण दान देतो तेव्हा ते कुणालाही दिले तर नाही चालणार कारण त्या दानाचा यथार्थ ठिकाणीच उपयोग झाला पाहिजे आपण जे दिले त्यांची किंमत नाही कळली पाहिजे व तिसरा प्रकार आपण जे दान करतो ते करताना अहंकार कामा नये जसे सुनविद्या संक्रमण जेव्हा उधळीनाथ करतात तेव्हा स्वामी त्यांचा स्वीकार करत नाही परंतु जेव्हा खाली वसून विनंती करतात माझ्याकडे हे दान आहे त्याचा स्वीकार करावा तेव्हा स्वामी स्वीकार करतात असे अतिशय लीनतेने नम्रतापूर्वक दान करावे दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका